D N A news Nashik. शोध सत्याचा.
घरकुल अनुदानाच्या थकबाकीवरून एल्गार कष्टकरी संघटनेचा पंचायत समितीवर ठिय्या आंदोलन. अनेकांचं कुटुंब उघड्यावर, थकबाकी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज त्र्यंबकेश्वर पंचायत समिती कार्यालयात ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. घरकुल योजनेसाठी मंजूर असलेली दोन कोटी रुपये मजुरी थकल्यानं लाभार्थ्यांचं घरकुल बांधकाम अर्धवट अवस्थेत अडकलं. यामुळे अनेक कुटुंबांना पावसाळ्यात उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. संघटनेनं आरोप केला आहे की रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत घरकुल बांधकामासाठी मंजूर झालेली मजुरी वेळेवर न मिळाल्यानं अनेकांची कामं थांबलेत. काहींनी बांधकाम पूर्ण केलं तर त्यांना अद्याप अनुदान मिळालेलं नाही. यामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शेकडो लाभार्थ्यांची घरकुल अपूर्ण असून त्यांच्या कुटुंबाची अवस्था बिकट झाली आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या टप्पा क्रमांक दोनच्या ऑनलाईन नोंदणीमध्ये झालेल्या हलगर्जीपणाबद्दल व कर्तव्यात कसूर करणाऱ्या ग्रामसेवकांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर एल्गार कष्टकरी संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच ठिय्या मांडत प्रशासनावर दबाव टाकलाय. शासनानं योग्य ती तात्काळ कारवाई न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.